चैनानी ते कनिष्ठ लिपिक आणि 2 शिक्षण सेवक अशा दोघांची नियुक्ती 2022ला झाली. मान्यतेसाठी प्रकरण टाकलं, परंतु यांनी 1 रुपया दिला नाही म्हणून त्यांची मान्यता नाकारली. त्यानंतर निलेश निकस सर हे स्वतः कोर्टामध्ये गेले, त्यांच्याबरोबर माहुरे मॅडम गेल्या, मयूर चैनानी हे तिघही हायकोर्टामध्ये दाद मागण्यासाठी गेले. हायकोर्टाने स्पष्ट आदेश दिले की शिक्षणाधिकारी मॅडमला, ज्या मॅडम प्रिया देशमुख या ठिकाणी कार्यरत आहेत, त्यांना सांगितलं की हे प्रकरण 4 आठवड्यामध्ये निकाली काढावं, म्हणजे यांना अप्रुव्हल द्यावं. परंतु त्या प्रिया देशमुख मॅडम सुद्धा यांचं अप्रुव्हल नाकारलं आणि त्याचं कारण सांगितलं की 50% त्यांना म्हणजे पद भरता येते. आता तुम्ही मला सांगा, तुम्हाला मी दिलं आहे की 2022 मध्ये यांची नियुक्ती झाली आणि त्याच संस्थेने 4 पदं 2023 मध्ये लावले, म्हणजे 4 शिक्षक लावले. तर 2023 ची मान्यता शिक्षणाधिकारी मॅडमनी दिली आणि 2022 चे हे दोघं जण तसेच राहिले. कोर्टातून यायच्या आधी म्हणजे कोर्टामध्ये मॅटर असताना मयूर चैनानीला अप्रुव्हल दिलं कनिष्ठ लिपिकाला, पण हे दोघं जण राहिले. म्हणजे इथे या दोघांनी एकही रुपया दिला नाही म्हणून यांचा अप्रुव्हल नाकारला गेला. 2023 मध्ये त्या तिघांना अप्रुव्हल दिलं, म्हणजे मान्यता दिली. काय होते की ह्या सगळ्या सगळ्या प्रकरणामध्ये सर इतके सफर झाले आणि सरांनी शेवटी माझ्याकडे आले, मला सगळं प्रकरण सांगितलं. मी त्यानंतर प्रिया देशमुख मॅडमशी बोलली, त्यांना सांगितलं, त्यांनी ऐकून विचार केला नाही आणि त्याच्यावर कोणतीही कार्यवाही केली नाही. म्हणून मी आयुक्ताकडे दाद मागण्यासाठी लेखी निवेदन दिलं. आयुक्त म्हणजे आमचे शिक्षण विभागाचे आयुक्त मांढरे साहेब, सूरज मांढरे साहेब यांच्याशी मी वेळोवेळी बोलली. त्यांना सांगितलं की अमरावतीमध्ये किती भ्रष्टाचार सुरू आहे, की शिक्षकांना असं काही नाही आहे की बरेच जण म्हणतात, पण अतिशय हुशार असे शिक्षक आहेत, त्या शिक्षकांजवळ 1 रुपया राहत नाही. मान्यतेसाठी पैसे द्या, शालार्थासाठी पैसे द्या, त्यानंतर परमनंट व्हायसाठी पैसे द्या, कुठला आणणार आहे हा पैसा? आणि म्हणून जो देऊ शकत नाही पैसे त्याची मान्यता नाकारल्या जाते. आणि अशातही मी प्रिया देशमुख मॅडमशी बोलून आयुक्तांना कंप्लेंट केली, चौकशी त्यांच्यावर बसवण्यात आली. या ठिकाणी उपसंचालक प्रभारी म्हणून निलिमा टाके मॅडम आलेले आहेत, त्यांनी चौकशीचे आदेश सुद्धा दिले. पण एवढं होऊन मॅडम नरमल्या नाहीत. आणि अशा याच्यामध्ये परवा मी मुंबईला होती, त्यांच्याशी फोनवर बोलली, मॅडम प्रकरण वाढवू नका, हुशार व्यक्ती आहे, त्या व्यक्तीला नक्की न्याय मिळाला पाहिजे, त्यांना मान्यतेचं लेटर द्या. त्यांनी सांगितलं की मी आजच देते. आणि मग यांच्या संबंधित जे यांच्या शाळेचे बाबू आहे, क्लर्क आहे, माजी क्लर्क म्हणजे ते सेवानिवृत्त झाले, ते यांना घेऊन गेले शिक्षणाधिकारी कार्यालयामध्ये आणि प्रभारी मुख्याध्यापक हे तिघही शिक्षणाधिकारी कार्यालयामध्ये गेले आणि त्या कार्यालयामध्ये हे बसले असताना त्या दोघांना फोन आला की तुम्ही रहाटगावला या. ते रहाटगावला यांचा अप्रुव्हल द्यायसाठी की कशासाठी बोलावलं माहीत नाही, पण ते दोघं रहाटगावला गेल्यावर त्यांनी रहाटगाव रोडवर बोलावल्यावर त्यांनी यांना बोलावलं निलेश निकत सरांना, आणि हे गेल्यावर तिथले शिक्षणाधिकारी कार्यालयामध्ये शिक्षण विस्तार अधिकारी जे आहे अश्विन मानकर, म्हणजे अश्विन मानकर अतिशय यांची बरेच वेळा अनेक संघटनेनी कंप्लेंट केली आहे, पैशाची मागणी सातत्याने करतात. पहा तुम्हाला इथे कोण आहे, विदर्भ माध्यमिक संघाने सुद्धा शिक्षणाधिकारी कार्यालयाचा भोंगळ कारभार, म्हणजे इतकी मोठी मागणी केली असता काही याच्यावर काही झालं नाही, हे दुःख आहे मला. आणि यांना बोलावलं रहाटगाव रोडवर आणि त्यानंतर सर तिथे गेल्यावर सरांना त्या सरांचा मोबाईल हिसकून घेतला, त्या अश्विन मानकरनी हिसकून घेतला, बळजबरीने हातातला घेतला, म्हणून ते तो वाचवण्याचा प्रयत्न अश्लील शिवीगाळ अश्विन मानकरनी यांना निकत सरांना केली, त्यांना पाडलं गाडीच्या खाली आणि त्यांना मारहाण केली. तसेच ते पळाले आणि गाडगेनगर पोलीस स्टेशनला गेले. मला फोन आला, मी मुंबईला होते, मी त्यांना सांगितलं तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये जा, कारण तुमचा मोबाईल हिसकण्याचा प्रयत्न केला. पोलीस स्टेशनमध्ये एकटेच गेले, खूप घाबरलेल्या अवस्थेमध्ये होते. पोलीस स्टेशनमध्ये FIR करायचं म्हणून त्यांनी सगळी हकीकत सांगितली की माझा मोबाईल झाला आणि त्या तिथल्या पोलीस